रेल्वे खाली आल्याने एका इसमाचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. आज 27 मार्च रोजी नांदेडहून मुंबईकडे जाणाऱ्या तपोवन एक्सप्रेससमोर अज्ञात इसमाने उडी घेऊन आत्महत्या केल्याची घटना घडली असून ही घटना परभणी येथील उड्डाणपुलाजवळ घडली आहे. परभणी येथील उड्डाणपुला शेजारी असलेल्या रेल्वे फाटकाच्या बाजूस सदरील घटना घडली असून या घटनेमध्ये या इसमाचा जागीच करुण अंत झाला. यावेळी रेल्वे पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. दरम्यान तपोवन एक्सप्रेस घटनास्थळावरून किमान 20 मिनिटे थांबविण्यात आली होती. त्यामुळे प्रवाशांचा थोडा गोंधळ उडाला. रेल्वे पोलिसांनी पंचनामा करून जिल्हा सामान्य रुग्णालय येथे शव विच्छेदनासाठी पाठविण्यात आले. सदरील घटनेत मयत झालेल्या इसमाची अद्याप तरी ओळख पटलेली नसून रेल्वे पोलिसांच्या वतीने ओळख पटवण्याचे शर्थीचे प्रयत्न केले जात आहेत. सदरील घटना घडली असता बघ्यांची मोठ्या प्रमाणात गर्दी झाली होती. हा रहदारीचा मुख्य रस्ता असल्यामुळे रस्त्यावर ट्रॅफिक जाम झाल्याचे दिसून आले. शहर वाहतूक शाखेच्या वतीने झालेले ट्रॅफिक मोकळे करण्यासाठी शर्थीचे प्रयत्न करण्यात आले.